शिवक्रांती देवी आपली माणसं आपल्या बातम्या समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या अन्याय अत्याचार निवारणाच्या ज्ञानविज्ञानाच्या युवक विद्यार्थ्यांच्या उद्योगधंद्याच्या शेतकरी शेतम्याच्या आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या ओबीसी राजकीय आघाडी लोकसभेचा जाहीरनामा दोन हजार चोवीसच्या लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीत मत मागायला आलेल्या काँग्रेस व मवियाच्या उमेदवारांना पुढील प्रश्न अवश्य विचारा इंग्रज परकीय होते तरी त्यांनी जातनिहाय जन जनगणना सुरू केली परंतु स्वकीय म्हणवणारे काँग्रेसचे सरकार एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्थापन होताच मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत जातनिहाय जनगणना बंद करण्याचा कायदा केला तो कायदा आज तागायत अंमलात येत आहे तुमच्या पूर्वजांच्या महापापाबद्दल राहुल गांधी माफी मागतील काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यामुळे व तमिळनाडूतील स्वामी पेरियार यांच्या आंदोलनामुळे काँग्रेसच्या नेहरू सरकारला एकोणीसशे त्रेपन्न साली ओबीसीच्या हितासाठी काकासाहेब कालेलकर आयोग नेमने भाग पडले मात्र तो लागू न करता कचऱ्याच्या डब्यात टाकून ओबीसीचा प्रचंड अपमान काँग्रेसच्या नेहरू सरकारनं केला यासाठी राहुल गांधी ओबीसीची माफी मागतील काय आजाने नेहरूंनी कालेलकर आयोग गाडला व आजींनी इंदिरा गांधीने मंडल आयोग फेटाळला व बापानं राजीव गांधींनी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली लोकसभेत मंडल आयोगाविरुद्ध एक तासभर भाषण केले आपल्या बापजाद्यांनी केलेल्या पापाचे प्रायश्चित्त राहुल गांधी घेणार काय दोन हजार दहा साली केंद्रात सरकार सरकार काँग्रेस सरकार असताना ओबीसी खासदारांनी संसदेत तीव्र आंदोलन केले त्यांच्या आंदोलनापुढे काँग्रेस सरकारला झुकावे लागले सन दोन हजार अकराच्या जनगणनेत जातनिहाय जनगणना करण्याचं आश्वासन तत्कालीन प्रधानमंत्री मनमोहन सिंग व गृहमंत्री प्रणव मुखर्जी यांनी पार्लमेंटमध्ये दिले परंतु प्रत्यक्षात जनगणना सुरू झाल्यानंतर कळाले की जनगणना करणाऱ्या तक्त्यात ओबीसी कॉलमच नाही ओबीसी खासदारांना पुन्हा संसदेत आंदोलन करावे लागले व त्या आंदोलनापुढे पुन्हा काँग्रेसला झुकावे लागले ओबीसी जनगणना व जातनिहाय जनगणना करण्यासाठी काँग्रेस सरकारला एसई डबल सी दोन हजार दहा हा कायदा करावा लागला परंतु कायदा करताना एक बदमाशी काँग्रेस सरकारनं केली कायद्यात तशी तरतूद केली की या कायद्यानुसार होत असलेल्या ओबीसी जनगणनेची आकडेवारी कोणालाही मागण्याचा अधिकार राहणार नाही सुप्रीम कोर्ट नियोजन आयोग राष्ट्रपती यांनी जरी या जनगणनेतील ओबीसी आकडेवारी मागितली तरी त्यांना ती माहिती मागण्याचा अधिकार नाही जर नियोजन आयोगालाच हे आकडे मागण्याचा अधिकार नसेल तर ओबीसीच्या हितासाठी कोणत्याही योजना राज्य व केंद्र सरकार रा राबवूच शकत नाही म्हणजेच याही जनगणनेच्या तक्त्यात ओबीसी कॉलमच नव्हता ओबीसीच्या विरोधातील ही सर्व षडयंत्रे राहुल गांधींच्या नेतृत्वाखालीच केली गेली आहेत त्याबद्दल राहुल गांधी कोणते प्रायश्चित्त घेणार आहेत मविया सरकारमधील राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेनेनं केलेली महापापे लक्षात ठेवा व निवडणुकीत मते मागायला आल्यावर त्यांच्या पापांचा पाढावाचा एम्पेरिकल डेटा गोळा करण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी निधी उपलब्ध करून दिला नाही त्यामुळे आडनावावरून ओबीसींची लोकसंख्या मोजली गेली परिणामी ओबीसींची लोकसंख्या बावन्न टक्केवरून चाळीस वर आणली गेली त्यामुळे अनेक जिल्ह्यात ओबीसीचे राजकीय आरक्षण शून्य झाले तसेच नोकर भरतीतही ओबीसीचे प्रमाण कमी झाले उद्धव ठाकरेंना व अजित पवारांना नेता म्हणणाऱ्या मांडणाऱ्या उमेदवारांना या पापांचा जाब निवडणुकीत विचारा ओबीसींच्या महाज्योतीला पैसे द्यायचे परंतु अधिकाऱ्यांना खर्च करण्याचे अधिकार मर्यादित करायचे त्यामुळे कोट्यावधी रुपये परत जातात हे षडयंत्र कोणत्याही पक्षाचे सरकार आले तरी केलेच जातेच कारण हे सर्व पक्ष मराठा ब्राह्मणांच्या मालकीचे आहेत राज्याच्या व केंद्राच्या आर्थिक बजेटमध्ये एस सी, सी एस टी ओबीसी त्यांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात हक्काचा हिस्सा नाकारणे म्हणजे ओबीसी दलित ओ उ... आदिवासींचा अपमान करणे होय या अन्यायाचा जाप सर्वच प्रस्थापित पक्षांना विचारला पाहिजे सर्वच राजकीय पक्ष ओबीसीचा अपमान करीत असताना त्यांच्या उमेदवारांना मत देणं म्हणजे आपल्याच पायावर कुऱ्हाड मारून घेणे होय आता हे बंद झाले पाहिजे ओबीसी राजकीय आघाडी लोकसभेचा जाहीरनामा दोन हजार चारच्या लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीत मत मागायला आलेल्या काँग्रेस व मवियाच्या उमेदवारांना पुढील प्रश्न अवश्य विचारा इंग्रज परकीय होते तरी त्यांनी जातनिहाय जनगणना सुरू केली परंतु स्वकीय म्हणवणारे काँग्रेसचे सरकार एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्थापन होताच मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत जातनिहाय जनगणना बंद करण्याचा कायदा केला तो कायदा आज तागायत अंमलात येत आहे तुमच्या पूर्वजांच्या महापापाबद्दल राहुल गांधी माफी मागतील काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यामुळे व तमिळनाडूतील स्वामी पेरियार यांच्या आंदोलनामुळे काँग्रेसच्या नेहरू सरकारला एकोणीसशे त्रेपन्न साली ओबीसींच्या हितासाठी काकासाहेब कालेलकर आयोग नेमने भाग पडले मात्र तो लागू न करता कचऱ्याच्या डब्यात टाकून ओबीसीचा प्रचंड अपमान काँग्रेसच्या नेहरू सरकारनं केला यासाठी राहुल गांधी ओबीसीची माफी मागतील काय आजाने नेहरूंनी कालेलकर आयोग गाडला व आजींनी इंदिरा गांधीने मंडल आयोग फेटाळा व बापाने राजीव गांधींनी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली लोकसभेत मंडल आयोगाविरुद्ध एक तासभर भाषण केले आपल्या बापजाद्यांनी केलेल्या पापाचे प्रायश्चित राहुल गांधी घेणार काय दोन हजार दहा साली केंद्रात सरकार सरकार काँग्रेस सरकार असताना ओबीसी खासदारांनी संसदेत तीव्र आंदोलन केले त्यांच्या आंदोलनापुढे काँग्रेस सरकारला झुकावे लागले सन दोन हजार अकराच्या जनगणनेत जातनिहाय जनगणना करण्याचं आश्वासन तत्कालीन प्रधानमंत्री मनमोहन सिंग व गृहमंत्री प्रणव मुखर्जी यांनी पार्लमेंटमध्ये दिले परंतु प्रत्यक्षात जनगणना सुरू झाल्यानंतर कळाले की जनगणना करणाऱ्या तक्त्यात ओबीसी कॉलमच नाही ओबीसी खासदारांना पुन्हा संसदेत आंदोलन करावे लागले व त्या आंदोलनापुढे पुन्हा काँग्रेसला झुकावे लागले ओबीसी जनगणना व जातनिहाय जनगणना करण्यासाठी काँग्रेस सरकारला एसई डबल सी दोन हजार दहा हा कायदा करावा लागला परंतु कायदा करताना एक बदमाशी काँग्रेस सरकारनं केली कायद्यात तशी तरतूद केली की या कायद्यानुसार होत असलेल्या ओबीसी जनगणनेची आकडेवारी कोणालाही मागण्याचा अधिकार राहणार नाही सुप्रीम कोर्ट नियोजन आयोग राष्ट्रपती यांनी जरी या, या जनगणनेतील ओबीसी आकडेवारी मागितली तरी त्यांना ती माहिती मागण्याचा अधिकार नाही जर नियोजन आयोगालाच हे आकडे मागण्याचा अधिकार नसेल तर ओबीसींच्या हितासाठी कोणत्याही योजना राज्य व केंद्र सरकार रा राबवूच शकत नाही म्हणजेच याही जनगणनेच्या तक्त्यात ओबीसी कॉलमच नव्हता ओबीसींच्या विरोधातील ही सर्व षडयंत्रे राहुल गांधींच्या नेतृत्वाखालीच केली गेली आहेत त्याबद्दल राहुल गांधी कोणते प्रायश्चित्त घेणार आहेत ओबीसी राजकीय आघाडीचे सामाजिक आर्थिक व राजकीय विकासाचे मुद्दे सर्व देशाची जातनिहाय जनगणना करण्याचा कायदा करणे याचा फायदा सर्व समाज बांधवांना शैक्षणिक आर्थिक सामाजिक कला क्रीडा विधी क्षेत्रात उन्नतीसाठी होणार आहे लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण देणे ओबीसींना सर्व राजकीय क्षेत्रात ग्रामपंचायतपासून संसदपर्यंत तसेच सहकार खाजगी कंपनी न्यायदान विद्यापीठ प्रतिनिधी आणि सर्व उच्च पदांवर लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण देणे ओबीसी महिलांना सुद्धा सर्व क्षेत्रात स्वतंत्र आरक्षण देणे प्रवर्गासाठी जिल्हा प्रतिनिधित्वाची होमी एस सी सी एस सी एस टी ओ बी सी एन टी एस बी सी सहित सर्वांचेही सर्वांचे संरक्षण निहाय आरक्षण किंवा प्रतिनिधित्व खाजगीकरणाला विरोध उद्योगातील सार्वजनिक उद्योग वाढ करणे महिलांवरील अन्याय अत्याचार थांबविणे महिला सक्षमीकरण करणे कोणालाही भेदभाव करून देणे कोणालाही भेदभाव न करून देणे देशामध्ये धर्मधारणा दे शंभर टक्के घटनेची संविधानाची अंमलबजावणी व रक्षण सर्व समभावाची भावना वाढवणे शेतकऱ्याला वीज पाणी खते बी आणि मोफत देणे नाममात्र व्याजदराने कर्ज पुरवठा करणं स्वामीनाथन आयोग पूर्णपणे लागू करणे जमिनीची किंमत अधिक उत्पादन खर्च यावर पन्नास टक्के नफा करून हमीभाव देण्यात येईल शेतीला उद्योगाचा दर्जा नेणे अग्निवर सैन्य भरती रद्द करून पूर्वीप्रमाणे सैन्य भरती व विकेंद्रीकरण करणे उच्च दर्जाची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था माफक दरात उपलब्ध करणे मानव कल्याणासाठी निरंतर संशोधन करणे मानवतावादी आणि विज्ञानवादी दृष्टिकोन समोर ठेवून वातावरण निर्माण करणे सर्वांसाठी न्याय कार, कार्यक्षम प्रशासन भ्रष्टाचाराचा विमोड करणे वर्चवाक चावारक महावीर बुद्ध फुले शाहू आंबेडकर यांचे तत्वज्ञान स्वीकारून व्यवसाय भूमूक भिमु शिक्षण प्रणाली विकसित करणे के जी ते पीजी पर्यंतच्या शालेय साहित्य वाचनालय प्रयोगशाळा गणवेश राहण्याची जेवणाची मोफत सोय करणे सर्व के जी ते पी जी शिक्षण मोफत करणे सर्व आयोग आरोग्य सुविधा मोफत करणे कामगारांना खाजगी व सरकारी उद्योगधंद्यांमध्ये दे संरक्षण देणे ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन योजना लागू करणे तसेच नोकरदारांना जुनी पेन्शन योजना लागू करणे महाराष्ट्रातील उपलब्ध पाण्याचे नियोजन करणे अपारंपरिक नैसर्गिक ऊर्जा निर्मिती करणे प्रत्येक तालुक्यात उभारणे स्वच्छ पिण्याच्या पाण्याच्या नाव मात्र दर दरात पुरवठा करणे तास पूर्ण चोवीस तास पूर्ण दाबाने कमीत कमी दरात वीज पुरवठा करणे टोलमुक्त रस्ते दुष्काळी भागातून रेल्वे जाळे बेघरांना नाममात्र दरानं उच्च दर्जाची घरे प्राथमिक सुविधा देणे सहकारी क्षेत्रात पुढे यापुढे ओबीसींचा बॅकलॉक भरून काढणे सहकारी संस्था फक्त ओबीसींनाच मंजूर करणे दोन हजार चारचं कुणबी मराठा मराठा कुणबी यांना ओबीसीमध्ये घालणार घालणारा जी आर रद्द करणे दोन हजार चारनंतर नंतर दिलेले कुणबी सर्टिफिकेट रद्द करणे शिंदे कमिटीने केलेल्या शिफारशी कुणबी दाखले रद्द करणे निजामाच्या नोंदीप्रमाणे कुणबी दाखले देऊ नये दिलेले दाखले रद्द करणे कुणबी मराठा मराठा कुणबी यांना ओबीसीतून आरक्षण देऊ नये त्यांना एस ई बी सी मागासवर्गीय ठरू नये सगळे सोयरे यांचा मसुदा रद्द करणे हायकोर्ट व सुप्रीम कोर्टानं मराठा समाजास मागास ठरविण्यास नकार दिला आहे त्याप्रमाणे मराठा समाजाला एसई बी सी किंवा मागासवर्गीय दिलेले सर्टिफिकेट रद्द करणे जस्टिस सुकरे मागासवर्गीय मराठा आयोग रद्द करणे त्यांच्या शिफारशी रद्द करणे जस्टिस भोसले कमिटी जस्टिस शिंदे कमिटी यांनी केलेल्या शिफारशी त्यांनी के घेतलेला शोध त्यांनी दिलेले कुणबी मराठ्यांना सर्टिफिकेट रद्द करणे महत्त्वाची सूचना ज्या ज्या मराठा समाजानं ओबीसीवर अन्याय केला ओबीसींची दुकाने जाळे ओबीसींच्या मालमत्तेचं नुकसान केलं ओबीसींच्या नेत्यांना टार्गेट केलं नाहक त्रास दिला शिव्या दिल्या ओबीसी समाजातील तरुणांना फाशी दिली ओबीसींवर बेकायदेशीर अन्याय केला दहशत निर्माण केली अशा मराठा समाजाला त्यांच्या पक्षात पक्षाला त्यांच्या उमेदवाराला कधीही मतदान करू नये ओबीसी आघाडीच्या उमेदवारालाच मतदान करा आपली ताकद दाखवून द्या अन्याय अन्यथा आपली भावी पिढी आपल्याला कधीच माफ करणार नाही जागो ओबीसी जागो अभिनय तो कभी नाही आपल्या लेकरांसाठी आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी हे आपल्याला केलंच पाहिजे जागो ओबीसी जागो अभिनय तो कभी नाही आप ले ले आपल्या लेकरांसाठी आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी हे आपल्याला केलं पाहिजे अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा गुन्हेगार आहे जय ज्योती जय क्रांती जय भीम जय मंडल जय संविधान जय भारत सत्यमो होते हा मेसेज घरोघरी पोहोचवा प्रत्येकाने फॉरवर्ड करा एक ओबीसी ला, लाखाला भारी ओबीसी नो जागो जागे व्हा एक वा ओरिजिनल ओबीसीलाच मतदान करा आरक्षित ठिकाणी ओबीसी आघाडीचे एस सी एस टी उमेदवारांना मतदान करा ओबीसी आघाडीचे अल्पसंख्याक उमेदवारांना मतदान करा मराठा सोडून कोणालाही मतदान करा जाग ओबीसी हा मेसेज आपण जाणीवपूर्वक आपल्याकडील सर्व ग्रुपवर फेसबुकवर सोशल मीडियामध्ये जमेल त्या माध्यमांवर प्रसारित करावा फॉरवर्ड करा आपणच आपला विकास करावा वेळ काढून वाचला पाहिजे ओबीसी एन टी टी व्ही जे एन टी एस बी सी